आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आरटीओच्या नवीन नियमामुळे वाहन चालकांमध्ये नाराजी. उशिरा होणाऱ्या पासिंगवर 50 रुपये आकारला जाणार दंड रद्द करावा - निलेश रोहिदास भोर. केंद्र सरकारच्या परिवहन विभागाने 2017मध्ये व्यावसायिक संवर्गातील रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रक इत्यादी सर्व प्रकारच्या वाहनांचे पासिंग उशिरा केल्यास प्रतिदिवस 50 रुपये असा दंड आकारण्याबाबत निर्णय घेतला होता. याबाबत विविध असोसिएशन तसेच संघटनांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्याप्रमाणे काही काळ या निर्णयाला स्थगिती वाहनधारकांना होती. मात्र आता या निर्णयावरील स्थगिती हटवल्याने राज्यात या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. परंतु रोड टॅक्स, इन्शुरन्स, फिटनेस अशा विविध प्रकारचे टॅक्स लागू करून हातावर पोट असणाऱ्या माणसाला आपला उदरनिर्वाह कसा करता येईल, असा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचे शहर अध्यक्ष तसेच विभाग प्रमुख निलेश रोहिदास भोर यांनी संपूर्ण रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना तसेच सर्व टी परमिट गाडीधारकांना एकत्र घेत हा जबाब कल्याण आरटीओ प्रशासनाला विचारला. तसेच पासिंगसाठी उशिरा होणाऱ्यांवर जे 50 रुपये प्रतिदिन दर आकारला जात आहे तो नाकारण्यात यावा, अशी मागणी निलेश भोर यांनी केली. कल्याण आरटीओचे मुख्य अधिकारी आशुतोष बारकुल यांनी केली आहे. जर मागणी पूर्ण झाली नाही तर लवकरच शहरातील रिक्षा चालक मालकांना एकत्र घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील शिवसैनिक निलेश भोर यांनी प्रशासनाला दिला आहे.
गाडी चालवता, नेमकं तुम्हाला किती फाईन आलेला आहे?
मी एक लक्ष्मीकांत कासार माझं नाव आहे. मी एक टुरिस्ट गाडी व्हेकल ड्रायव्हर आहे. माझा एक असा गोष्टी आहे, लॉकडाऊनमध्ये माझ्या 2 वर्ष 2.5 वर्ष गाडी उभी होती, तेव्हापासून मी पासिंग थांबलेली माझी. त्याच्यानंतर आहे ना, मी गाडी जरा आता टॅक्सीस बिल भरलं, मी भरल्यानंतर त्याचा पुढचा प्रोसिजरमध्ये पासिंग करायचा वेळे मी गेलो RTOला. गेल्यानंतर मला त्यांनी पासिंग करून देत नाही आहे. 2 अर्ज दिलेले, अजून माझ्याकडून सरकारकडून का आदेश भेटत नाही आहे. अजून आमचा बायको पोरा शाळांचं शिक्षण कसं करायचे, आता 3 ते 4 महिने झाले मी घरी बसलेलो.
आज या ठिकाणी रिक्षावाले, टॅक्सीवाले, टी परमिट, ओला उबेरवाले, सगळे जे टी परमिट गाड्या आहेत हे सगळे एकत्र येऊन आम्ही आज त्यांना निवेदन व पुढचा इशारा दिला आहे की 2 वेळा आत्तापर्यंत आम्ही यांच्याकडे मागणी केली का या प्रश्नाकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या, पण RTO आणि प्रशासन या गोष्टींकडे लक्ष देण्यास नकार करते. त्यामुळे आज आम्ही यांना इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही नक्कीच एक मोठा ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. या कल्याणमध्ये चक्का जाम केल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे अवजड वाहतूक सेना व रिक्षा टॅक्सी चालक सेना गप्प बसणार नाही.
प्रामुख्याने काय कारण आहे की जेणेकरून तुम्हाला हे आंदोलन करावं लागतं? काय तुमच्या मागणी?
मागण्या सर्वप्रथम तर या आहेत की जे 50 रुपये यांनी पासिंगसाठी जे लेट होत आहे ते चार्जेस जे प्रतिदिन लावलेत हे रद्द करण्यात यावेत. रिक्षावाले, टॅक्सीवाले ही सामान्य माणसं, सामान्य जनता आहे. आज कसे ते त्यांचं घर चालवत आहेत हे त्यांनाच माहिती आहे. रोड टॅक्स भरा, इन्शुरन्स काढा, त्याच्यानंतर फिटनेस आहे, प्रोफेशनल टॅक्स आहे, वेगवेगळ्या प्रकाराचे नवीन नवीन टॅक्स लागू करून यांना त्रास द्यायचं काम फक्त चालवलेलं आहे या सरकारने. तर ह्याकडे कोणी बघायचं, कोणी लक्ष द्यायचं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हे प्रश्न घेऊन आज RTOकडे आलो होतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.